नमस्कार, आपण पाहतात Garudzep News. Jalgaon जिल्ह्यातील पाचोरा प्रांत कार्यालय व पाचोरा पोलीस स्टेशन या ठिकाणी एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहण तालुक्याचे लाडके आमदार श्री किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रांताधिकारी श्री भूषण अहिरे, D Y S P Shri Dhananjay Erule, तहसीलदार श्री विजय बनसोडे, पोलीस निरीक्षक श्री अशोक पवार, नायब तहसीलदार श्री विनोद कुमावत तसेच इतर सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी, महसूल विभागाचे अधिकारी व कर्मचारी, तहसील विभागाचे कर्मचारी, पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी वृंद, होमगार्ड पथक तसेच पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी P S I Shri Yogesh Gange साहेब यांनी मानवंदना दिली. यावेळी सूत्रसंचालन प्राध्यापक सी एन चौधरी सर यांनी केले. आभार तहसीलदार श्री विजय बनसोडे साहेब यांनी केले. महाराष्ट्राच्या जनतेला किशोरआप्पा पाटील यांनी महाराष्ट्र दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आणि कार्यक्रम संपन्न झाला.
भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
परेड बाजू शत.
सलामीचा हात खाली घ्यायचा आहे.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी मुळीही, गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्ली.
नमस्कार, जय महाराष्ट्र. पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातील तमाम जनतेला, माता भगिनींना, बांधवांना आजच्या या महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.